नमस्कार, मी पंजाब डख पासून परत सर्व शेतकऱ्यांना अंदाज देत आहे, कारण की सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू चालू आहे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं चालू आहे, मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढू. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही 9 तारखेच्या आत तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, मशीन काढा, नसता वळे लावून झाकून ठेवा, कारण की 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर दरम्यान राज्यात दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस जवळजवळ आत्ता सांगायचं झालं तर जवळपास तो म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर या भागातून सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पाऊस म्हणजे सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, त्याच्यानंतर मुंबई. तर आता हे परतीचा पाऊस मुंबईकरांना देखील एकदा झोडपून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे मुंबई, नाशिक या भागातील शेतकऱ्यांना देखील, कोकणपट्टी, तसेच त्याच्यानंतर नगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर, तसेच धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, किनवट, मुदखेड, जालना, संभाजीनगर, म्हणजे या त्याच्यानंतर शिर्डी, संगमनेर, जुन्नर, मंचर, मुंबई, त्याच्या नाशिक ह्या भागामध्ये म्हणजे हे जवळपास हे पाऊस पडणार आहे. आणि सांगायचं झालं तर हा पाऊस फक्त विदर्भाकडे, म्हणजे सांगायचं विदर्भ म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या भागामध्ये जरा कमी प्रमाण असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.